कारण का काय आता सध्या चोऱ्या माऱ्याचं प्रमाण थोडं जरा जास्त वाढलेलं आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी काळजी ही त्यामध्ये सगळ्यांनी पोलीस स्टेशन खूप महत्वाची जबाबदारी. कारण का खाका ड्रेस जरी माणूस दिसला तर तो पुढचा माणूस हा अर्धा होतो. त्यामुळे तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांनी थोडं जागृत राहून करा. आणि चोरटे तर नाही इतके हुशार झाले, इतके हुशार झाले सध्या इमोशनल ब्लॅकमेल म्हणजे गंमत सांगतो मी त्या ह्याच्यामध्ये मागच्या 8-10 दिवसामध्ये मी त्यात फसलेलो आहे. मी फसलेलो आहे असं की ठाण्यामधनं मला फोन आला की मामा मी इंदापूरचे, आमचा असा असा रोडला ऍक्सिडेंट झालाय आणि पेशंट आमचा दोन पेशंट आमचे की आपले दोन आमचे माणसं गेले आणि आम्ही दवाखान्यामध्ये ऍडमिट आहे, तर ताबडतोब आम्हाला औषधासाठी पैसे पाठवून द्या. आणि आता म्हटलं एवढा ऍक्सिडेंट मी कशाला आणणार विचारू. आणि मी विचारल्यानंतर म्हटलं ठीक आहे, कुठे तुम्ही कुठल्या हॉस्पिटलला, लगेच माणूस वाटती लगेच म्हणलं तुम्हाला आम्हाला चालता येत नाही, आम्हाला हे करता येत नाही, म्हणजे इतकं इमोशनल केलं मला आणि पैसे पाठवून ताबडतोब द्या म्हणलं. ठीक आहे म्हणलं, मी दवाखान्यामध्ये माणूस तुम्हाला पाठवतो. परत ते दवाखान्यात पाठवत नाही, दवाखान्यात पाठवतो का म्हणले आम्ही बाहेर आलोय, मी बाहेर आम्ही त्या पेशंट नाही करायला आलोय म्हणले आणि आमच्या अँब्युलन्सला डिझेल भरायला पैसे नाहीत, म्हणजे ते गाड्या चालल्या डिझेल भरायला पैसे नाहीत. मी एकदम भावूक झालो. त्याने म्हणलं तुम्हाला पैसे दवाखान्यात पाठवू का माणूस पाठवू का? नाही नाही माणूस पाठवू नका म्हणले, आम्हाला फोन पे वर तुम्ही पैसे तिथं पाठवा आणि आमचा असा नंबर आहे. आणि गंमत सांगतो, मी तिथं त्या ठाण्याच्या पाहुण्याला तो नंबर दिला, म्हणलं की असं आमच्या तालुक्यातले जवळची माणसं आहेत आणि ताबडतोब पैसे पाठवा. ताबडतोब त्या पाहुण्याने त्यांना 15,000 रुपये पाठवले. 15,000 रुपये पाठवल्यानंतर गंमत सांगतो, परत नंतर आता मी पैसे पाठवल्यानंतर मी मला वाटलं ते झालं आणि परत इंदापूरला चौकशी केली, इंदापूरला कुणीच माहित नाही. परत दोन दिवस आईला बहुतेक नंतर म्हणलं आपलं बहुतेक आपल्याला फसवलेलं, मला फसवलेलं दिसतंय. मग गंमत सांगतो, आणि मागच्या नंतर मला एक 8-10 दिवसापूर्वी दुसरे एक आमदार भेटले. मला म्हणले मला असा फोन आलता, म्हणलं मी माझं लपून ठेवलं होतं, म्हणलं कशाला आता झाले तर काय सांगायचं म्हणलं. तर दुसरे भेटले आमदार, म्हणले मामा असा असा मला फोन आलता, पण मी तसं नाही केलं. म्हणले मी ती टोळी आणि ती पालघर भागात कुठेतरी टोळी, असं मोठे मोठे लोकांना गाठायचं, इमोशनल ब्लॅकमेल कर. आता लोकप्रतिनिधी पण आपलं कर्तव्य आहे. अख्ख्या तालुक्यातले दोन माणसं गेले, 15,000 रुपये काय हा किरकोळ विषय. असे फसवणारे सुद्धा इतके साहेब तुम्हाला डिपार्टमेंटला सांगतो, इतकी इमोशनल मामी फसलेलो त्यातनं. मी 15,000 रुपयाला फसलेलो की इंदापूरच्या अशी मयत बॉडी न्यायची. आणि त्यांनी परत ते आमदार इतका हुशार निघाला तो पुढचा, त्यांनी विचारलं तुम्ही कुठे आहे काय आहे, आणि त्यांनी तो नंबर त्याच्या लक्षात आला, तो नंबर त्याला दिला, तर ते एक पालघर भागातली अशी टोळी मग ब्लॅकमेल असं इमोशनल ब्लॅकमेलिंगचं काम करते आणि असं पैसे ते उकळण्याचा म्हणजे इतके चोर आता पुढे गेले. त्यामुळं तुम्हाला चोरांवरती थोडं लक्ष हे ठेवावं लागेल. त्यामुळे आपण थोडं जरा आता कोण कुठल्या स्वरूपात येईल, कोण कसं करेल मोबाईलवर, याच्यामुळं काय कुठं करेल हे कुणाचं सांगता येत नाही, कारण का मागच्या 15 दिवसात फसलेलो मीच आहे. त्यामुळं बाबांनो थोडं डिपार्टमेंटने थोडं त्या बाबतीत थोडं जागरूक हे निश्चित प्रकारे राहावं, चोरांपासून नागरिक कसे त्यांचंही करावं.